नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नमस्कार, आपण पाहत आहात AADESH JANATECHA news network. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मराठी अभिनेत्रीला 1.5 कोटींची खंडणी घेताना पकडलं रंगेहात, बिल्डरकडून गुन्हा दाखल. गोरेगाव इथल्या एका बिल्डरकडून 10 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी दोन महिलांना अटक करण्यात आलेली आहे. त्यापैकी एकीचं नाव हेमलता पाटकर असून ती मराठी अभिनेत्री असल्याचं कळत आहे. दोघींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलिसांच्या खंडणीविरोधी पथकाने गोरेगाव इथल्या एका बिल्डरकडून 10 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या आरोपावरून दोन महिलांना अटक करण्यात आली आहे आणि याच खंडणीचा पहिला हप्ता 1.5 कोटी रुपये स्वीकारताना या महिलांना मुंबई गुन्हे शाखेने रंगेहात पकडले. खंडणी प्रकरणात मराठी अभिनेत्री हेमलता पाटकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अटकेतल्या दोन्ही महिलांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पहिल्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर आरोपींना शनिवारी एस्प्लेनेड न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर न्यायालयाने त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मुंबई पोलिसांच्या खंडणीविरोधी पथकाने गोरेगाव इथल्या एका बिल्डरकडून 10 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या आरोपावरून दोन महिलांना अटक केली आणि याच खंडणीचा पहिला हप्ता 1.5 कोटी रुपये स्वीकारताना या महिलांना मुंबई गुन्हे शाखेने रंगेहात पकडले. खंडणी प्रकरणात मराठी अभिनेत्री हेमलता पाटकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अटकेतल्या दोन्ही महिलांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची ओळख कांदिवली इथल्या रहिवासी हेमलता आदित्य पाटकर उर्फ हेमलता बाणे, वयवर्ष 39 आणि सांताक्रूझ इथल्या रहिवासी अमरीना इक्बाल झवेरी उर्फ एलिस उर्फ अमरीना मॅथ्यू फर्नांडिस, वयवर्ष 33 अशी झालेली आहे. हेमलता पाटकर या मराठी अभिनेत्री आहेत. पोलिसांनी न्यायालयाला सांगितले, हेमलता पाटकर यांच्या विरोधात मेघवाडी पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहितेच्या कलम 452, 323 आणि 504 अंतर्गत यापूर्वी एक फौजदारी गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयाला सांगितलेलं आहे की यापूर्वी असे किती गुन्हे केले आहेत याची पडताळणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांनी वाढीव पोलीस कोठडीची मागणी केली आहे. अभियोजन पक्षाच्या म्हणण्यानुसार खंडणीची रक्कम कशी द्यायची होती याचा तपशीलवार लेखी पुरावा तक्रारदाराने सादर केलेला आहे. पोलिसांनी सांगितलं आहे की हेमलता पाटकर यांच्या हस्ताक्षराचे नमुने अद्याप गोळा करायचे आहेत, तर अमरीना झवेरी यांच्या आवाजाचे नमुने घेणे बाकी आहे. तपास अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की दोन्ही आरोपी महिला तपासात सहकार्य करत नाहीत. आरोपींनी इतर फरार आरोपींसोबत मिळून इतर पीडितांकडून खंडणी उकळली असावी असाही पोलिसांना संशय आहे. अभियोजन पक्षाच्या म्हणण्यानुसार खंडणीची रक्कम कशी द्यायची होती याचा तपशीलवार लेखी पुरावा तक्रारदाराने सादर केलेला आहे. पोलिसांनी सांगितलं आहे की हेमलता पाटकर यांच्या हस्ताक्षराचे नमुने अद्याप गोळा करायचे आहेत. तक्रारदार अरविंद गोयल गोरेगाव पश्चिम इथले रहिवासी आहेत. वयवर्ष 52 आहे, जे पेशाने बांधकाम व्यावसायिक आहेत. त्यांनी आरोप केलेला आहे की आरोपींनी त्यांच्या मुलावर अंबोली पोलीस ठाण्यात दाखल झालेला फौजदारी खटला मिटवण्यासाठी 10 कोटींची मागणी केली. बिल्डरने या प्रकारे गुन्हे शाखेकडे तक्रार केलेली आहे आणि गोरेगाव पश्चिम इथले रहिवासी असलेले तक्रारदार अरविंद गोयल, वयवर्ष 22, त्यांनी गुन्हे शाखेकडे तक्रार केलेली आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन. समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे 43. संपर्क 9545155656. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.